री-युनियन या शॉर्ट फिल्मच्या ओपनिंगसाठी आला होता. आपण फिल्म पाहिली असेल, काय सांगाल पिक्चर?
अप्रतिम. अलग क्रिएशननी री-युनियन ही शॉर्ट फिल्म क्रिएट केली आता आणि त्याचा आज लॉन्च आणि प्रीमियर होतं. त्यासाठी मला इन्व्हाइट केलं होतं. सो खूप खूप मजा आली आणि थोडा वेगळा विषय, वेगळी कन्सेप्ट. कन्सेप्ट खूप सुंदर आहे. त्यांना जनरली शॉर्ट फिल्ममध्ये एखादा मेसेज असतो, पण इथे मला वाटतं चार पाच मेसेज आपण घेऊन जाऊ शकतो घरी. इतके छान छान त्याच्यात संस्कार, शिस्त आणि म्हणजे जे थोडे वयाने मोठे असतात त्यांना असं वाटतं आपलं सगळं आता झालं, संपलं, पण तसं काही नसतं. त्यांचंही जीवन अजूनही ते त्याच पद्धतीने एन्जॉय करू शकतात. ह्या येणाऱ्या जनरेशन बरोबर, चालत्या जनरेशन बरोबर आपणही एन्जॉय करू शकतो, हे सुद्धा एक मेसेज आहे त्यातनं. आणि खूप सुंदर बनवली आहे आणि छोट्या ह्याच्यातनं त्यांनी खूप मजा केली आहे. मला असं वाटतं शूटिंगच्या वेळेला सुद्धा या लोकांनी खूप मजा केली असेल, कारण खूप ग्रुप होता मोठा आणि सगळे एका वयाचे होते. त्यामुळे I can understand, imagine की काय मजा आली असेल. आणि खूप सुंदर त्यांनी छोट्या ह्याच्यामध्ये त्यांनी खूप अप्रतिमरित्या सगळं मांडलेलं आहे. डिरेक्शन छान, टेक्निकल पार्ट सगळे छान, मस्त.
शॉर्ट फिल्म म्हटली की एकतर 10 मिनिटं, 15 मिनिटाची असते. हा लघुपट मोठा होता, म्हणजे हा पहिल्यांदा असा काही प्रकार करण्यात आला तुम्हाला, तुम्ही असं कधी पाहिलं होतं?
नाही, मी कधी असं ड्युरेशन नाही बघितलं, अगदी ऑनेस्टली सांगते. पण असं काही वाटलं नाही की अरे बापरे, एवढं मोठं आहे, संपतच नाहीये, 10 मिनिटाचीच हवी होती वगैरे, असं काही नाही. शेवटी मला असं वाटतं मेसेज पूर्ण पोचावा त्यासाठी जी रिक्वायरमेंट लागते, जेवढे शॉर्ट्स गरजेचे असतात, जेवढी स्टोरी तेवढी गरजेची असते, ती तेवढी टाकली आणि ती लोकांपर्यंत पोचली, हेच मोठं असतं. सो त्याला ते ड्युरेशन मी तरी कधी मोजमाप केलं नाही त्याचं की मोठं आहे ते. तुम्ही जेव्हा तिथे रमता ना, तेव्हा ती मोठं किंवा छोटं असं काही नसतं. एखादा मूवी 3.5 तासाची पण असते, पण जर ती आवडली तर आपण ती बघत जातो आणि आपल्याला कळतही नाही वेळ कधी गेला म्हणून. तर तसंच ह्या बाबतीत आहे मला वाटतं. त्यामुळे मला 20 मिनिटं कधी संपली हे कळलंच नाही.
मूवी पाहत असताना, शॉर्ट फिल्म पाहत असताना आपण जुन्या आठवणीत गेलात असं कधी वाटलं का तुम्हाला?
नाही, मी नाही, बऱ्याच <laughs> वयातल्या लोकांना वाटलं असेल नक्की, कारण त्या लोकांसाठी स्पेशली तो विषय होता. माझी अजून बहुतेक येईल ती वेळ, तेव्हा सुद्धा मला हे लक्षात ठेवलं पाहिजे की मला लवकर असं वयस्कर नाही मानायचंय स्वतःला, ते तो तरुण पण ते जिवंत ठेवायचंय तेव्हाही. सो मला वाटतं हा मेसेज मी घेऊन जाईन आता या वयात.
काय शुभेच्छा द्याल?
नाही, खूप शुभेच्छा. मी अश्विनीताईंना पण म्हटलं की इतके छान तुम्ही विषय घेतलाय, तर तुम्ही असेच विषय प्रत्येक वेळेला घेत जा आणि सुंदर क्रिएशन करा. तर त्यांचाही उत्साह मला छान दिसतोय. प्रकाश काका पण आहेत ऍक्टिव्ह आणि ते दोघं मिळून अजूनही त्यांनी अजून एक शॉर्ट फिल्म एक हे केली आहे, अनाऊन्स केली आहे. सो माझ्या खूप शुभेच्छा त्यांना ह्या शॉर्ट फिल्मसाठी सुद्धा आणि येणाऱ्या अनेक शॉर्ट फिल्मसाठी. Thank you so.